काम पूर्ण करण्याचं पालकमंत्र्यांनी किंवा मंत्र्यांनी जाहीर केलं होतं गणपतीपूर्वी, परंतु त्यांनी सांगण्यास विसरलं होतं की कुठला गणपती येईल तेव्हा.
मुंबईला आहेत का? मुंबईला आहेत ना?
त्यामुळे ते कधी कुठल्या गणपतीत होईल ते आता त्यांना विचारा तुम्ही.
हॅलो.
पालकमंत्री आणि के केसरकर आणि रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये युद्ध चालू आहे. ते सत्तेच्या सीटवरनं आहे की जमिनीच्या सीटवरनं आहे, ह्यामध्ये खरं तर हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे हे शीतयुद्ध खरं तर सत्ताधाऱ्यांनी, दोन्ही सत्ताधारी राज्यामध्ये मोठी पदं भूषवित आहेत आणि त्यांनी अशा जमिनीच्या वादामुळे दोघांमध्ये शीतयुद्ध होता कामा नये अशी जिल्हावासियांची अपेक्षा होती, परंतु ती आता हे कशासाठी शीतयुद्ध चालू आहे हे आता लोकांसमोर हळूहळू उघड पडू लागलेलं आहे. शिवसेनेच्या महाविकास आघाडीची आता एकत्र बैठक आजपासूनच सुरू होत आहे प्रचाराचा, आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी सत्ते सीटसाठी बसणार आहेत, जागा वाटपासाठी बसणार आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे यांनी सगळीकडेच निरीक्षक पाठवले होते आणि त्याचा एक भाग म्हणून मिलिंद नार्वेकर होते. ते सगळा आढावा घेऊन गेलेले आहेत दोन्ही जिल्ह्याचा, आणि त्यानंतर आता जागा वाटपासंदर्भात या जागा ठरतील आणि नंतर सीट जाहीर होतील. नाही नाही आता जसं कणकवलीमध्ये झालं तसं इतर ठिकाणी सुद्धा भाजपचे पण झाले नाही आहे, त्यामुळे सीट ही जाहीर होणे ही प्रक्रिया आहे, ती लवकरच जाहीर होईल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.